दरम्यान या सर्व घटनावरती राधाकृष्ण विखे पाटील आणि सदाभाऊ खोत यांनी आपापली मतं मांडलेली आहेत, आपण पाहूया.
शक्तिपीठ झालं पाहिजे ही बहुतांशी लोकांची मागणी आहे. एखाद्या जिल्ह्यामध्ये, एखाद्या तालुक्यामध्ये त्या संदर्भात विरोध असू शकतो, परंतु सरकारला हा प्रश्न प्रतिष्ठेचा करायचा नाही आहे. यामध्ये ज्या ज्या भागातून शक्तिपीठाच्या अशा संदर्भामध्ये जास्त विरोध आहे, तीव्रता असेल, तिथे अलाइनमेंट बदलता येईल का, अशा संदर्भात सुद्धा सरकार विचार करतंय ना. मला वाटतं की माननीय मुख्यमंत्री महोदय या बाबतीमध्ये अतिशय संवेदनशील आहे आणि लोकांच्या इच्छेविरुद्ध, लोकांचा विरोध डावलून काही करण्याची भूमिका त्यांची अजिबात नाही.
नाही, माझं मत आहे की रत्नागिरी किंवा नागपूर रत्नागिरी जो महामार्ग झाला त्याला ज्या पद्धतीनं दर बाजारभावाप्रमाणे दिला गेला तो दर या शेतकऱ्यांना सुद्धा जर लागू केला असता तर शेतकऱ्यांच्यामध्ये एवढ्या प्रमाणामध्ये नाराजी निर्माण झाली नसती. शेतकऱ्यांच्या मध्ये संवाद होणं अत्यंत गरजेचं आहे आणि त्यातून मार्ग निश्चितपणानं निघू शकतो.